चवीचं खाणार त्याला आम्हीच देणार. अशोक बोराटे यांचे शाकाहारी मांसाहारी जेवण तसेच चकोल्यासाठी नावाजलेले नाव. चकोल्या खवय्यांसाठी काजू बटर चकोल्या, पनीर बटर चकोल्या, मांसाहारी खवय्यांसाठी चिकन मटन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, बिर्याणी, दम बिर्याणी अशा विविध व्हरायटी मिळण्याचे एकमेव ठिकाण अशोक बोराटे. संपर्क 9420451835. कारखान्याच्या शेकडो एकर जमिनीचे मालक होण्यासाठी खासदार व्हायचे नाही, तर जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी लोकसभेत जायचे आहे, विशाल पाटील यांचे विधान.
आज ही 1-1.5 लाखांना या खासदार झाले ती म्हणून शिवणीचा कडेगाव तालुक्यातला मी पट्ट्या सांगतो, या 1.5 लाख रुपये, 1.5 लाखानं निवडून येणार खासदारी. 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख सांगतोय मी. कडेगाव तालुक्यातला मी पतंगराव कदमाचा कारकीर्द असून सांगतोय, 1.5 लाखानं निवडून येणार खासदारी, 1.5 लाखानं निवडून येणार. शब्द आहे माझा.
विशालदादांची हवा आहे म्हणायचं.
हवा न हायच हवा. धनगर समाज आहे आटपाडी तालुक्यात.
सांगली लोकसभा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आज प्रचारानिमित्त खानापूर तालुका संपर्क दौरा आयोजित केला होता. त्यानिमित्त विविध ठिकाणी भेटीगाठी व सभांचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना विशाल पाटील काय म्हणाले ते पहा.
निर्णय घेतलाय तो निर्णय मान्य करून ह्या लढाईत लढलो. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की ते अडचणी त्या चिन्हाचा सुद्धा आला, चिन्ह द्यायला अडचण, नाव वर येऊ नये, नाव खाली गेलं पाहिजे म्हणून षडयंत्र. पण त्यांनी सांगितलंच ना, चोराचा प्रयत्न असतो विशाल पाटील खाली या ना, खाली या, खाली या, यादीत खाली आला पाहिजे. आणि देवाचा प्रयत्न असतो विशाल पाटील वर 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 जायचा आहे. हा निकाल देवाने ठरवला आहे. देव आपल्या बरोबर आहे, जनता आपल्या बरोबर आहे, नेते आपल्या बरोबर आहे. भविष्य हे सांगली जिल्ह्याचं ह्या निवडणुकीत ठरणार आहे. त्या लोकसभेत प्रश्न मांडायला जायचं असते. त्या लोकसभेत आपण कोट्याधीश व्हावं, एकाचे 10 करावे, कारखान्यांचा आणि एकरो 100 शेकडो एकराच्या जमिनीचे मालक व्हावेत, ह्यासाठी लोकसभेत निवडणूक लढायची नसते. काय प्रश्न आहेत या सांगलीच्या जनतेचे, ते प्रश्न प्रभावीपणे दिल्लीत मांडले पाहिजे. तरुणांचे मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत. मला फडणवीस साहेब आले आणि फडणवीस साहेब म्हटले काय गल्लीचं बोलू नका, गल्लीचं बोलू नका, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. आम्ही गल्लीतले लोक, पण मुळात आमच्या नावातच गल्ली आहे. सांगली म्हणजे सहा गल्ली. हे जिल्हा सहा गल्ल्यांचा जिल्हा, आता जिल्हा विस्तार झाला. आम्ही हायच गल्लीत लोक, आमचे प्रश्न गल्लीचे आहेत. आम्हाला पाणी मिळत नाही हा आम्हाला प्रश्न आहे. तुम्ही दिल्लीचे प्रश्न सांगता, तुम्ही सांगता मोदी साहेब कुठे गेले, चायनाला घाबरले, अमेरिकेला घाबरले, इथे गेले तिथे गेले. चांगली गोष्ट आहे. माझ्या शेतीला पाणी नाही त्याचं मी काय करू? आरक्षणाचा निर्णय अजून झाला नाही म्हणून आमचा पोरगा ऍडमिशन घेऊ शकत नाही. त्याची इच्छा आहे इंजिनियर व्हायची, डॉक्टर व्हायची, पण पोरगा शेवटी बीए करतो, तो बी इच्छा नाही म्हणून अर्धवट सोडतो. आमच्या एक गल्लीचा विषय आहे की आमचा पोरगा नोकरीला लागला पाहिजे, पण त्याला आरक्षणामुळे नोकरी मिळत नाही. शिक्षण घेऊन सुद्धा शेवटी कुठेतरी खाजगी दुकानात नोकरीला जावं लागते. कुठे कुठे शेतीला शेवटी 1 एकर शेतीत 5-5 भाऊ राबा लागतात. स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करणारी पोरं, तरुण पोरं स्पर्धा परीक्षेत पास होण्याची वेळ आल्यावर स्पर्धा परीक्षेच्या अटीत तुम्ही बदलून टाकता, परीक्षा पुढे ढकलता, घेतल्या तर त्यात भ्रष्टाचार करता. 35 वर्ष आज वसंतदादा जाऊन झाले. 35 वर्षानंतर सुद्धा वसंतदादांचा नातू म्हणून मी तुमच्या ज्या वेळेला समोर येतो त्यावेळी तुम्ही आजही मला सहानुभूतीनं आणि प्रेमानं पाहता, हे बघून मी पूर्णपणे भारावून गेलेलो आहे. काय नाती असतील वसंतदादांच्या काळात तुमच्या सगळ्यांची, जी आज सुद्धा आम्हाला उपयोगी पडतात. इथे तरुण चेहरे बी दिसतात. या तरुण चेहऱ्यांपैकी भरपूर तरुण चेहरे वसंतदादांच्या हयातीत जन्माला सुद्धा आले नव्हते. पण तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर संस्कार करताना सांगितलं की वसंतदादा होते आणि वसंतदादा असे घडले आणि आम्हाला असं घडवलं. आणि म्हणून तरुणाई सुद्धा म्हणते विशाल पाटला अन्याय झाला. ही जी लढाई आपण लढतो ही काही स्वार्थासाठी लढत नाही. निवडणूक लागली, मला तिकीट मिळायला पाहिजे होतं, पण निवडून यायला पाहिजे होतं की नाही हे जनता ठरवणार. कोण म्हटलं 35-34 वर्ष खासदारकी होती, आता अन्याय कसला? न्याय का अन्याय जनता ठरवेल. पण दुसरं कोण प्रबळ उमेदवार नसताना समोर आपल्या पक्षाचा, ज्या पक्षासाठी 90 वर्ष आमचं कुटुंब राबते, वेगवेगळ्या प्रकारची बलिदान करते, त्याग करते, त्या पक्षाची उमेदवारी आम्हाला न मिळणं हे जरा लोकांना रुचलेलं नाही.
जनता निर्णय घेतली असती उमेदवारी मिळाल्यावर निवडून द्यायचं का नाही, पण काही लोकांनी ठरवले कुठल्या परिस्थितीत हा वसंतदादांचा विचार ह्या जिल्ह्यातनं संपला पाहिजे. कुणी संपवतो म्हणून संपत नसतात. एखादं घर संपवायचा निर्णय घेतला, संपवतो संपवतो म्हटलं तर आपोआप संपत नसते. आणि म्हणून जनतेपुढे आम्ही आज उतरलो. अर्ज भरला, तुम्ही सगळे अर्ज भरला, आला, मोठा कार्यक्रम झाला, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पुन्हा चर्चा सुरू झाली, विशाल पाटील अर्ज माघार घ्या, पक्षाकडनं इतर पक्षाकडनं वेगवेगळ्या पक्षाकडनं इतर पक्षाकडनं वेगवेगळे आमिष देण्यात आली. राज्यसभेवर पाठवतो, विधान परिषदेवर पाठवतो. पण जनतेशी बेईमानी करून चालेल का? एवढ्या जनतेचा आग्रह होता, विशाल पाटील माघार घ्यायची नाही, लढलं पाहिजे, काय होईल ते होईल, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. एवढा डेटा जनरेटा असताना मी जर माघार घेतलो असतो तर वसंतदादांचा नातू हा पळपुटा निघाला असा आरोप माझ्यावर झाला असता. मला रात्री झोपता आलं नसतं. म्हणून निर्णय घेतला, काही हो, शेंडी तुटो पानबी तुटो, आता ह्या निवडणुकीत उडी मारायची. आणि जो प्रतिसाद मिळाला तुमच्या सगळ्यांकडनं, गावागावी जातो, लोक जमतात, सांगतात तुम्ही काळजी करू नका, कोण नेते असतील नसतील, विरोधी मंचावर सर्व नेते आहेत, पण मनाने त्या मंचावर एकही माणूस नाही. प्रत्येक नेत्याचं मन अडकले आपल्यात, पण दुसरं काहीतरी अडकले ते ईडी फिडी ह्यात अडकले त्याला इलाज नाही. आणि म्हणून आम्ही पण समजून घेतो, तुमची अडचण आहे आम्ही समजून घेतो, आणि तुमची अडचण जनताही समजून घेतो. पण मी कुणाच्या मिंद्यात नाही, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही कुणी कुणाच्या मिंद्यात नाही.